श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे bhogi. या दिवशी जर काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्याला आर्थिक अडचणी असतात, आर्थिक टंचाई असते, पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा पैसा येत नाही, पैसा यायला जागा नसते. खूप मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसा मोबदला मिळत नाही, पाहिजे तसा पैसा हा मिळत नाही, दारिद्र्य हे कायम चालूच राहते. मग यासाठी कोणते उपाय करावे? तसेच मुलांच्या देखील भरपूर अडचणी असतात, आजारपण असते किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, यासाठी कोणते उपाय करावे ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आपले अनेक सण ऋतुमानाशी, निसर्गाशी आणि आरोग्याशीही निगडीत आहे. जानेवारीच्या म्हणजेच नव्या मंगल वर्षाच्या सुरुवातीलाच येणारा सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या या दिवसात तिळाचे लाडू किंवा तीळ आणि गूळ घालून बनवलेले पदार्थ खाल्ले जातात. तसेच यासोबतच मकर संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी bhogichibhaji बनवली जाते. मकर संक्रांतीच्या दरम्यान वातावरणात गारवा असतो, त्यामुळे शरीरात उष्णता टिकवून ठेवण्यासाठी तीळ आणि गुळाचे लाडू केले जातात. तीळ आणि गूळ दोघांचाही गुणधर्म गरम आहे, त्यामुळे या पदार्थांमुळे शरीरात उष्णता निर्माण होते. म्हणून मकर संक्रांतीला तिळगुळाचे लाडू किंवा चिक्की असे पदार्थ बनवले जातात. त्याचबरोबर महिला वाण म्हणून सुगड देखील पूजतात, ज्यामध्ये हरभरा, बोरं, गाजर भरून अर्पण करतात. जो न खाई bhogi तो सदा रोगी अशी एक म्हण आपण आपल्या आजीकडून ऐकली असेल. तर थंडीत बाजारात अनेक भाज्या उपलब्ध होतात, त्यामुळे या दिवशी सर्व भाज्या एकत्र करून ही भाजी बनवली जाते. तसेच या भाजीबरोबर तीळ लावून बाजरीची भाकरी देखील खाल्ली जाते. तर आपल्याला या दिवशी हा नैवेद्य देखील देवाला अर्पण करायचा आहे आणि काही उपाय देखील करायचे आहे. तर आपल्याला दिवा बनवायचा आहे. तर दिवा घेताना कोणता दिवा घ्यायचा, तर आपल्याला सर्वप्रथम कणकेचा दिवा घ्यायचा आहे. दिवा हा चौमुखी दिवा आपल्याला घ्यायचा आहे. त्यामध्ये 4 कापसाच्या वाती असावा असा दिवा प्रथम आपण घ्यायचा आहे. तर आपण एक प्लेट घ्यावी. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे. तांदळावरती हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेल हे आवर्जून टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा दुसरं कोणतं शुद्ध तेल हे टाकू शकता. त्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ हे टाकायचे आहे आणि 2 लवंगा टाकायच्या आहे. तर लवंगा या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, अशा साबूत लवंगा आपल्याला घ्यायच्या आहे. ज्याला पुढे फूल पाहिजे अशा लवंगा आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू हे लावायचं आहे. आपल्याला हे चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेकडे लावायचा आहे. आपल्या पितरांसाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. जेव्हा आपले पितर प्रसन्न असतात तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये कोणतेही अडचणी, अडथळे, संकटे हे येत नाही.
भरपूर वेळा असे होते की आपण एखादं काम करायला गेलो की ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही, त्यामध्ये भरपूर अडचणी अडथळे येत असतात. मग मुलांच्या विवाहाबाबत देखील अडचणी अडथळे येत असतात. जेव्हा पितृ प्रसन्न असतात तेव्हा सर्व काही व्यवस्थित होते व आपल्या घरामध्ये देखील कधीच कसलीच कमतरता भासत नाही. त्यामुळे जेव्हा पण सण असेल तेव्हा आपण आपल्या पितरांना हे विसरायचं नाही, पितरांचं स्मरण हे आपण करायचं आहे. आपण जेव्हा दक्षिण दिशेकडे हा दिवा लावणार आहोत तेव्हा ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः असं आपल्याला 11 वेळा म्हणायचं आहे आणि तो दिवा आपल्याला तिथेच ठेवायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला दुसरा दिवा लावायचा आहे की जो लावल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई आहे ती पूर्णतः दूर होईल. तर हा दिवा कसा लावायचा, त्यासाठी आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे. अगदी छोटीशी पंती असली तरी पण चालेल. आपण सर्वप्रथम प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ हे टाकायचे आहे. तांदूळ का टाकायचे, तर तांदूळ हे माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात, त्यामुळे आपण तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण दिवा, शुद्ध तुपाचा दिवा देखील तुम्ही लावू शकता. मग गाईचे तूप घेऊ शकता किंवा म्हशीचे तूप असले तरी पण चालेल. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही मोहरीचे किंवा तिळाचे तेल देखील टाकू शकता. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे हळद टाकायला विसरायचं नाही. 2 लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा ह्या साबूत लवंगा असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या लवंगा नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. अशा लवंगा आपण या दिव्यामध्ये टाकायच्या आहे आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आपण जो देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करणार आहोत तो वेगळा आणि हा शुद्ध तुपाचा दिवा हा वेगळा, असे 2 दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहे आणि तिसरा दिवा आपल्याला पितरांसाठी प्रज्वलित करायचा आहे. आपण जेव्हा हा दुसरा दिवा प्रज्वलित करणार आहोत त्यानंतर आपल्याला ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा या मंत्राचा जप करावा. मग तुम्ही 108 वेळा देखील या मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही मोबाईलवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता. मग तुम्ही त्याचे स्मरण देखील करू शकता. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच माता लक्ष्मीला आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी अडथळे आहे ते सर्व सांगायचे आहे व आपली प्रगती व्हावी यासाठी आपल्याला मनोकामना करायची आहे. मग मुलांच्या जर काही अडचणी असतील तर त्या देखील तुम्ही सांगू शकता किंवा तुमची आर्थिक टंचाई आहे, पैसा हा येत नाही, स्थिर राहत नाही, ते देखील तुम्ही माता लक्ष्मीला सांगायचे आहे. बघा, लवकरात लवकर तुमची आर्थिक टंचाई ही नक्कीच दूर होईल. तसेच या मकर संक्रांतीच्या दिवशी एका सुवासीन महिलेला देखील जेवण करायला घरी जरूर बोलवा. यामुळे आपले सौभाग्य हे अबाधित राहते व आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील राहते. त्यामुळे तुम्ही एखाद्या महिलेला सुवासिनीला जरूर बोलवावे व तिला हळदी कुंकू देखील लावावे आणि तिला जेवू घालावे. तसेच भोगीच्या दिवशी आणि मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करायची आहे. तर आपल्याला पाण्यात लाल चंदन, लाल फुले, काळे तीळ आणि गूळ टाकून सूर्यदेवाला अर्घ्य हे जरूर द्यायचे आहे. यामुळे मान सन्मान वाढतो, करिअर सूर्यासारखे आपले चमकते. असा एकच देव आहे जो आपल्याला दिसतो, तो म्हणजे सूर्यदेव. तर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य हे जरूर द्यायचे आहे. मग तुम्ही या दोन्ही पण दिवशी सूर्याला अर्घ्य हे जरूर द्यावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.